आमचे नेते प्रांताचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रांताचे अध्यक्ष आठ वेळा ज्यांनी आमदारकी भूषविली त्यांच्यावर आमदार गोपीचंद पडळकर हे वारंवार टीका करत आमची त्यांना विनंती आहे ज्या मतदारसंघात तुम्ही निवडून आलाय त्याच्या भविष्यासाठी तिथं काय करता येईल त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लक्ष घालावा अहो तुम्ही ज्या मतदारसंघात निवडून आलाय जलसंपदा मंत्री असताना त्या मतदारसंघात पाणी कोणी दिलं ह्याची चौकशी त्यांनी मतदारांकडून करावी सूट आमच्या नेत्यावर टीका करण्यात काय अर्थ नाही कुणाला तरी खुश करण्यासाठी तुम्ही हे करत आहात ज्यावेळी ज्या वयात एकोणीसशे पंच्याऐंशी साली तुम्ही चड्डी ओली, ओली करत होता त्यावेळी पूर्ण तालुक्यात इंच जमीन कशी पाणी त्या जमिनीत येईल याचा विचार ह्याचा प्रयत्न हे काम केली मार्ग लावले साहेबांची दूरदृष्टी साहेबांचे सहकार म्हणजे जाळे एवढे मोठे आहेत हजारो युवक त्यांना रोजगार उपलब्ध करून दिली अशी एखादी कुठेतरी तुम्ही संस्था वगैरे काढा त्यामध्ये तरुणांना काहीतरी रोजगार मिळू शकेल उगाच उघड सूट जयंत पाटील असं जयंत पाटील कसल कशाला तुम्हाला काय बुद्धी तुमची चालती साहेब मी पक्षाच्या वतीने एक जिल्हाध्यक्ष म्हणून इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या भाषेत तुम्हाला आम्ही उत्तर देऊ उगाच पृष्ठभागाला मुका घ्यायचा प्रयत्न करू नका हात लावायचा माझी इथूनची पुढच्या काळामध्ये आपल्याला आव्हान आहे की तुम्ही जयंत पाटील साहेबांच्या वरती हे टीका करणं थांबवावं कैलासवाशी राजारामबाबू पाटील यांनी रोप्ट लावलेलं होत जयंत पाटील साहेबांनी आपल्या कर्तृत्वाची उंची जोडून कितीतरी मोठं केलं या माध्यमातून चाळीस वर्ष संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जाळे विरलेले आहेत हजारो लोक त्याचा फायदा घेत आहेत तुम्ही ह्या गोष्टीकडे बघा आपल्या नेत्यांना खुश करण्यासाठी तुम्ही हे उठा ठेव करताय बंद करा जयंत पाटील साहेब कोण आहेत हे, हे तुमच्या नेत्यांना तुम्ही विचारा तुम्ही ज्या मतदारसंघातून तुम निवडून आलाय त्या सगळ्या ई व्ही घोटाळे करून तुम्ही निवडून आलाय तुमच्या दम असेल तर राजीनामा देऊन परत बॅलेट पेपरवर इलेक्शन लावा आणि निवडून येऊन दाखवा या माध्यमात माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला मी आव्हान देतो इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आमच्या नेत्यावर टीका करणं थांबवा नाहीतर आपल्याला आम्ही जसाच तसे उत्तर देऊ